श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहायची. तर आजपासून आपले व्हिडिओ चालू होतील. तीन चार दिवसापासून व्हिडिओ टाकलेले न होते मी, तर तेच सांगेल. तर आजपासून आपले रेग्युलर राहतील. थोडं गावी गेली होती, काम होतं, पर्सनल काम होतं, त्या त्याच्यामुळे गेलेली होती, त्यामुळे मी टाकले नाही. तर नेटवर्क इश्यू होता तिकडे गावी. तर आजपासून आपले व्हिडिओ चालू होणार आहेत. तर आजचा जो आज माहिती देणार आहे मी तुम्हाला की मकर संक्रांतीविषयी. मकर संक्रांतीविषयी बरेचसे भ्रम असतात. पहिला आपलं बघा, वर्ष चालू झाल्यानंतर पहिला जो सण येत असतो, वर्षाच्या सुरुवातीचा जो सण असतो तो असतो मकर संक्रांती. बरेच बघा जुन्या काळात काय राहायचं की लग्न वगैरे व्हायचे, दिवाळीचा जो पिरियड असो, लग्नाचे खूप मुहूर्त वगैरे असतात आणि त्या पिरियडमध्ये लग्न झालेले असतात आणि नववधू ज्या असतात त्यांचाही पहिला सण मानला जायचा म्हणजे मकर संक्रांतीचा. तर मकर संक्रांती खूप काही चांगलंही देऊन जाते आणि काही गोष्टी वाईट असतात त्याही आपल्याला शिकून जाते. तर या मकर संक्रांतीविषयी मी तुम्हाला सांगेल की बरेच लोक मनात शंका बाळगतात. मकर संक्रांतीला म्हणजे किंक्रांत, संक्रांत बोललं जातं बघा, आणि कर खूप मानली जाते की या सणाला कर असली तर मग असं करायचं का, काय करायचं का, खूप घाबरताही बरेच लोक. आणि संक्रांतीच्या विषयी भ्रमही असतो की आपण कोणते कलरचे वस्त्र म्हणजे परिधान करावे किंवा काय वस्तू कराव्या की नाही कराव्या, बरेचसे प्रश्न असतात. तर थोडक्यात मी तुम्हाला आधी माहिती सांगेल. कलरचं असेल ते मी कलरचा दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकते, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त माहिती सांगणार आहे मकर संक्रांतीविषयी. तर यावर्षी मकर संक्रांत कशी आली आहे, काय आहे, आली आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे मकर संक्रांतीचं. तर मी आता तुम्हाला व्हिडिओला सुरुवात करते सांगण्यासाठी. संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून या उत्सवाला मकर संक्रांत असे म्हणण्यात येते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो, तो उत्तर उत्तरेकडे सरकत जात असतो तो उत्तरेकडे सरकत जात असतो म्हणून त्या काळाला उत्तरायण म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमण जोडलेले आहे. या दृष्टीने या उत्सवाचे सांस्कृतिक दृष्ट्या देखील महत्त्व आहे. संक्रांती म्हणजे सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत गमन करणे म्हणजेच संक्रांत. अशा बारा संक्रांत असतात, पण आपण मात्र एकच संक्रांत साजरी करत असतो. संक्रांतीच्या दिवशी दान देणाऱ्याला सूर्य जे असतात ते अनेक पटीने परत करत असतात. जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी दान केलं तर सूर्य जे असतात ते आपल्याला अनेक कितीतरी पटीने अजून जास्त पटीने वापस करत असतात किंवा परत देत असतात, कुठल्याही गोष्टीचं दान केलं तर.
सूर्य आणि इतर ग्रह यांच्या संक्रांतीच्या पुण्यकाळ किती असतात हे आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर पुण्यकाळ कसा जाणून घ्यायचा, तर याचे वर्णन हेमाद्रीने केले आहे. सूर्याच्या बाबतीत संक्रांतीचा पुण्यकाळ संक्रांतीच्या पूर्वी म्हणजे संक्रांत असते ना आपली, त्याच्या पूर्वी आणि नंतर सोळा घटिकांपर्यंत असतो. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. या दिवशी कोणत्याही शुभ कार्याला आरंभ केला जात नाही. जसं मी तुम्हाला मगाशी बोलली की खूप घाबरतात किंक्रांत किंवा कर जी बोलली जाते, खूप घाबरलं जातं की या दिवशी आपण काही करायला नको की आपल्याला कर कर पुरेल, म्हणजे वर्षभर आपलं तेच गोष्टी कराव्या लागतील किंवा ते आपल्याला तोंडी जावं लागेल किंवा त्या सारख्या सारख्या गोष्टी घडतील आपल्या आयुष्यात, वाईट जर असल्या तर वाईटही. तर सौराष्ट्रामध्ये या सणाला उत्तरायण असे म्हणतात किंवा उत्तरायण असे म्हटलं जातं. या दिवसानंतर सूर्य विषुववृत्ताच्या उत्तरेकडे सरकू लागतो व दिवस थोडा थोडा मोठा होऊ लागतो. संक्रांत म्हणजे संक्रमण, पुढे जाणे, म्हणजे गोल गोल फिरत पुढे जाणे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे परिक्रमा कशी असते, पृथ्वीची असो, सूर्याची असो किंवा चंद्राची असो, पण मी तुम्हाला माहिती देत आहे त्यामुळे तुम्ही समजून घ्या. आर्य लोक उत्तर ध्रुवावर राहत होते, त्यावेळचा हा सण आहे. संक्रांतीचा सण तीन दिवसांचा असतो, भोगी, किंक्रांत आणि संक्रांत. हा सण रथसप्तमीपर्यंत साजरा करण्याची पद्धत आहे. सूर्य मकर राशीत गेला की त्याच्या किरणात बदल होत असतात. मकर संक्रांतीच्या वेळेस किरणे लंबरूपाने पडायला लागतात. तर ही आपली म्हणजे जी परिक्रमा असते सूर्याची त्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगितली की काय घडत असतं, म्हणजे आपल्या निसर्गामध्ये काय घडत असतं, मकर संक्रांतीचं महत्त्व काय आहे, निसर्गात काय घडतं ते मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी आपण कोणता काळ शुभ आहे आणि कोणत्या काळात आपण काय काय करू शकतो ते मी तुम्हाला सांगेल थोडक्यात. व्यवस्थित व्हिडिओ बघून घ्या. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी संक्रांतीचा मुहूर्त हा दोन वाजून चोपन्न मिनिटांपासून आहे. यावेळी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करत आहेत. नंतर एक महिना सूर्यदेव मकर राशीतच राहणार आहेत. याचा परिणाम जनजीवनावर होत असतो. मकर संक्रांतीचा शुभ काळ हा सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी तर नऊ वाजेपर्यंत आहे. यावेळी संक्रांतीच्या दिवशी दानधर्म करणं महत्त्वाचं मानलं जातं. म्हणजे एक वा एक तास पंचेचाळीस मिनिटांचा शुभ काळ आहे. शुभ काळात स्नान करणे शुभ मानले जाते. म्हणून जो शुभ काळ दिलेला आहे सात वाजून पंधरा मिनिटे तर नऊ वाजेपर्यंत हा शुभ काळ दिलेला आहे. त्यावेळेस आपण स्नान करणे अतिशय शुभ मानलं जाईल. मकर संक्रांतीचा शुभ काळ दहा तास एकतीस मिनिटं आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सात वाजून पंधरा मिनिटे ते सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत पुण्यकाळ आहे. तर या काळामध्ये आपण दानधर्म करू शकतो, म्हणजे पुण्यप्राप्तीसाठी. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल वाहन जो आहे संक्रांतीचं वाहन जे आहे ते घोडा आहे, उपवाहन हा सिंह आहे आणि तिने काळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. शस्त्र तिच्या हातात भाला आहे. तर तिने हळदीचा जो टिक्का बोलतो आपण ना, टिकली किंवा आपण टिक्का लावत असतो, तो हळदीचा टिक्का लावलेला आहे. वयाने वृद्ध असून हातामध्ये वास घेण्यासाठी तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. तर जातीने ती ब्राह्मण आहे. भूषण जे अलंकार असतात तिच्या अंगावर ते अलंकार सोन्याचे परिधान केलेले आहेत. संक्रांतीचे फल फळ काय म्हणजे फळ म्हणजे त्याच्यानंतर काय घडणार आहे. संक्रांत होऊन गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी घडतात. कोणी बोलतं महागाई वाढतं, या गोष्टीची महागाई, त्या गोष्टीची महागाई, त्याबद्दल मी तुम्हाला सांगेल. ज्या कलरचे वस्त्र संक्रांतीने परिधान केलेले आहेत त्या कलरचे वस्त्र हे महाग होणार आहेत. ज्या दिशेकडे ती बघत आहे त्या दिशेकडे जे लोक राहतात त्यांची खूप प्रमाणात प्रगती होईल. उत्तरोत्तर प्रगती बोलतो ना आपण, म्हणजे बरी बऱ्या बऱ्यापैकी प्रगती होत असेल जास्तीत जास्त या प्रकारे. नंतर आपण मकर संक्रांतीच्या वेळेस जो पुण्यकाल आहे सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते संध्याकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांपर्यंत काय दान करू शकतो पुण्यकाळात? नवीन भांडी दान करू शकतो. नंतर गाईला घास, अन्नदान, तीळ, सोने सोने जमीन किंवा भूमी जे बोललं जातं ते गा ते दान करू शकतो. गाय, वस्त्र, घोडा इत्यादी आपण दान करू शकतो. ही माहिती जी आहे ती मकर संक्रांतीविषयी पूर्णपणे माहिती होती, मी तुम्हाला सांगितली. आता बऱ्याच लोकांना प्रश्न आहे की ताई मकर संक्रांतीने काळे वस्त्र परिधान केले तर मग आता काय करायचं, कारण संक्रांतीला महिला काय करतात, काळे वस्त्र परिधान करत असतात. तर मी तो जो व्हिडिओ तो दुसरा बनवते, कलरविषयी जो भ्रम आहे त्याच्याविषयी, तर निश्चितच तो दुसरा व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये फक्त मी सांगितलं तुम्हाला आजचा विषय काय होता की आपला पुण्यकाळ कोणता आहे, नंतर जास्तीत जास्त पुण्यकाळ कोणता आहे आणि दा दान करण्यासाठी किंवा पुण्य मिळवण्यासाठी आपण कोणत्या काळात करू शकतो ही माहिती होती. किंवा आपली मकर संक्रांत म्हणजे काय, तर सूर्याचा एक म्हणजे आपलं जे निसर्गाचं आहे रूप तेच रूप आहे, ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ होता. आणि ही सगळी माहिती आपल्या केंद्राकडून जे आपले मासिक अंक येत असतात या अंकामध्ये दिलेले असतात. जर तुम्हाला सांगेल मी जवळपास केंद्र असेल तर नक्कीच जा. मासिक अंक जे असतात हे वर्षभरासाठी येत असतात. प्रत्येक महिन्याचे सण वार जे असतात त्यांची माहिती दिली गेलेली असते, पूर्णपणे माहिती त्याच्यात असते, अवेलेबल असते. तर तुम्ही एका वर्षाला अडीचशे रुपये भरायचे असतात किंवा दोनशे असतील, दोनशे हां दोनशे रुपये असतील. दोनशे रुपये आपल्याला एका वर्षाचे भरायचे असतात. बारा महिन्याचे मासिक म्हणजे एका महिन्यात जेवढे सण येतात त्या सणांची माहिती एका मासिकमध्ये दिली जाते. असे बारा मासिक बारा महिन्यात आपल्याला येत असतात. या मासिक किंवा आपल्या केंद्राच्या माहितीमधूनच मी तुम्हाला माहिती आत्ता सांगितली जी होती ती. तर अशा प्रकारे आपण माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकते. जर जवळ केंद्र असेल तर नक्कीच तुम्ही हे करू शकतात. आणि एक दान म्हणून पण होतं आपलं केंद्रामध्ये की दोनशे रुपयामध्ये आपल्याला बारा मासिकही मिळतील. आणि जर तुमच्याजवळ केंद्र नसेल तर तुम्ही दूरचं जे केंद्र असेल तिथे पण तुम्ही नाव नोंदणी केली, पैसे एक टाईम भरायचे एका वर्षाचे आणि पत्ता वगैरे देऊन यायचं, तर आपल्याला घरी पण मासिक येत असतात हे पोस्टाने. तर हे पण तुम्ही करू शकता. तर नक्कीच विचारा, म्हणजे तुम्हाला पण हे मासिक मिळत असतील तर तुम्ही तपास करा. आणि एक वेळाचा आपल्याला तो फॉर्म वगैरे भरायचा असतो मासिकसाठी, तर तेवढं तुम्हाला हवे असतील तर तुम्ही केंद्राकडे जाऊन, जो स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल, मठ असेल दिंडोरी प्रणित, तिथे जाऊन तुम्ही तपास करू शकतात. तर चला मग ही होती संक्रांतीविषयी माहिती. कलरविषयी भ्रम आहे, सगळं आहे ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करते मी तुम्हाला. सांगितलेली माहिती मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला विसरू नका.